आपण त्याला चिप्स
ठीक आहे ना? सांग
एक चिप्स दे त्याला.
हा, आहे ना? सांगशील हा? इकडे पा, इकडे इकडे भाऊ. ओ आप्पा, ओ पंजोबा. हा, घेतो ना पहिले, याच्यासोबत काढून टाकतो ना. आप्पा, इकडे या.
कंपनीचे.
इकडे पा, इकडे. दादा, हो हा, थांब. आहे ना, पाहिलं ना इकडे ना? थांब. थोडेसे इस्टेटा कमवून ठेवल्या असत्या तर आमचे लग्न झाले असते. हा, 1000 एकर, 10,000 एकर कमवून ठेवायला पाहिजे होतं तुमच्या जन्मात. आता आम्हाला भोगा लागून आलो, पोट्ट्याने भेटून राहिले. हा, तुमचं काय बरं आहे. हा, आता भोकावर येऊन आली तुमच्या नाही बोलल्यानंतर. हा, आम्हाला भोगा लागून राहिलं तुमच्या बापाचे फळं.